अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणी, pradnya's Marathi गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने शिकवायचं आहे, त्यांच्या बेसिक कन्सेप्ट कशा पद्धतीने पूर्ण करायचे आहेत, याबद्दल मी आज तुम्हाला सविस्तर माहिती घेऊन आलेली आहे. त्यामुळे तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा आणि pradnya's Marathi गृहिणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. इयत्ता पहिली ते चौथी ही खूप बेसिक गोष्ट आहे किंवा बेसिक कंप्लीट करण्याची कन्सेप्ट आहे आणि यामध्ये जर आपण मुलांचं बेसिक कंप्लीट केलं तर नक्कीच मुलांना खूप फायदा होणार आहे. मग तुमचे मुलं हे सी बी एस ई पॅटर्नमधले असू द्या किंवा स्टेट बोर्डचे असू द्या, दोघांचाही अभ्यास जरी वेगवेगळा असला तरीसुद्धा आपल्या मुलांना सगळ्या गोष्टी यायला हवेत असा प्रत्येक पालकांना वाटत असतं. आणि बऱ्याच पालकांचा असा गोड गैरसमज असतो की एकदा जर मुलं शाळेमध्ये पाठवले किंवा क्लासेसला पाठवले की आपली जबाबदारी संपली, असं नाही. तर पालकांनी काय करायचं आहे, शाळेमध्ये काय शिकवलेलं आहे मुलांना, क्लासेसमध्ये काय शिकवलेलं आहे आणि त्या दोघांचाही अभ्यास करत तुम्ही त्यांना नव्याने काय शिकवू शकता याकडे कल द्यायचा आहे, जेणेकरून मुलांना अजून अभ्यासामध्ये आवड निर्माण होऊ शकते. इयत्ता पहिली ते चौथीच्या सी बी एस ई पॅटर्नमध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे. प्रत्येक वेळेस मुलांना वेगवेगळ्या गोष्टी शिकवणं खूप महत्त्वाचं आहे. स्टेट बोर्डला जरी तुमचा मुलगा असेल तरीसुद्धा सी बी एस ई पॅटर्ननुसार तुम्ही त्याचा अभ्यास घेऊ शकता. जर तुम्हाला क्लासेस करायचा असेल किंवा क्लासेस सुरू करायचे असेल तरीसुद्धा तुम्हाला इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतच्या मुलांना एकत्रपणे जरी तुम्ही क्लास घेतला तरीसुद्धा त्यांच्या बेसिक कन्सेप्ट बेसिक कन्सेप्ट पूर्ण करणं खूप महत्त्वाचं आहे. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे की इयत्ता पहिलीच्या मुलांची बेसिक कन्सेप्ट कशा पद्धतीने पूर्ण करायचं आहे, याच्यामध्ये मी तुम्हाला गणित कशा पद्धतीने शिकवायचं आहे, मराठी कशा पद्धतीने शिकवायचं आहे, इंग्लिशमध्ये काय शिकवायचं आहे आणि ई व्ही एसमध्ये सुद्धा कशा पद्धतीने शिकवायचं आहे, या चारही विषयांचा अभ्यास मी तुम्हाला इथे सांगणार आहे. आज फक्त पहिलीच्या विषयावर शिक सांगणार आहे, नंतर दुसरी, तिसरी आणि चौथीच्या वेगवेगळे व्हिडिओ मी तुम्हाला सेंड करणार आहे. तर I hope मैत्रिणी तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि pradnya's Marathi गृहिणी ह्या यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, जेव्हा आपण मुलांना शिकवायला सुरुवात करतो तेव्हा त्यांच्या बुक्स घेतो, तेव्हा मॅथमधल्या बुक्समध्ये त्याला काय येत नाही याकडे आधी लक्ष द्या. काय येतं हे शिकवण्यापेक्षा त्याला काय जमत नाही याकडे लक्ष द्या, जेणेकरून तो मुलगा पटकन शिकण्याच्या प्रयत्नामध्ये येणार आहे. तर पहिलीच्या मुलांना म्हणजे क्लास फर्स्टच्या मुलांना मॅथमध्ये काय काय यायला हवं आणि कोणत्या कोणत्या गोष्टी त्याच्या कंप्लीट असायला हव्यात जाणून घेऊयात. तर सर्वात प्रथम त्याला वन टू हंड्रेड इथपर्यंत न राहता वन थाउजंडपर्यंत त्याला संपूर्ण गोष्टी यायला हव्यात. म्हणजे one hundred one, one hundred two, one hundred थ्रीच्या स्पेलिंगपासून त्याला आता शिकवायला तुम्हाला सुरुवात करायचं आहे. त्यामुळे तुमच्या मुलांना वन टू हंड्रेडच्या स्पेलिंग येतात का हे आधी चेक करा आणि त्यानंतर वन हंड्रेड वनपासून त्याला शिकवायला सुरुवात करा.
त्याचबरोबर त्याला आता मॅथमध्ये तुम्हाला ॲडिशन शिकवायचं आहे, सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन शिकवायचं आहे. त्याचबरोबर बिग नंबर, स्मॉल नंबर आणि बिटवीन नंबरसुद्धा शिकवायचे आहेत, परंतु वन टू हंड्रेडमधले नाही तर वन हंड्रेड वनच्या पुढचे त्याला बिग नंबर, स्मॉल नंबर आणि बिटवीन नंबर तुम्हाला शिकवायचे असतात. का त्याच्या पहिले तुम्ही त्याला समजून घ्या की त्याला वन टू हंड्रेडमधल्या गोष्टी कन्सेप्ट आहे, पूर्ण आहेत किंवा नाहीत. जर त्याला वन टू हंड्रेडमधल्याच गोष्टी कंप्लीट नसतील तर त्याला ते पुढचं खूप तुम्ही जे काही शिकवता ते अवघड जाणार आहे. त्यामुळे तुमच्या मुलाचा आधी समजून घ्या, तुमच्या मुलाला समजून घ्या की त्याला कोणत्या गोष्टी जमत आहेत आणि कोणत्या नाहीत. आता तुम्ही जेव्हा त्याला ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शन शिकवता तेव्हा त्याला एक एक युनिटनी शिकवा. जसं की एक अंकी संख्या द्या, त्यानंतर दोन अंकी व नंतर तीन अंकी संख्या द्यायची आहेत. तर सुरुवातीला फर्स्ट क्लासच्या मुलांना वन डिजिट नंबरच असतात, फार तर फार टू डिजिट नंबर असतात. फर्स्ट स्टँडर्डला जातो तेव्हा त्याचे टेबल्स पाठ करणं खूप महत्त्वाचं आहे. तर कमीत कमी त्याला फाईव्हपर्यंत टेबल कंप्लीट असायला हवे, तसे तर त्याचे टेनपर्यंत कंप्लीट असायला हवेत, परंतु फर्स्ट क्लासला असेल तर फाईव्हपर्यंत टेबल सफिशियंट आहेत. हे झाला तुम्हाला मॅथ्सचा अभ्यास किंवा मॅथ्सचा अभ्यासक्रम. सी बी एस ई पॅटर्नमध्ये याच्या पलीकडे दुसरं काहीच नसतं आणि काउंटिंग वगैरे ह्या गोष्टी तर ऑलमोस्ट मुलांना शिकून झालेल्या असतात. पण तुम्ही जर डायरेक्ट त्याला सी बी एस सीमध्ये फर्स्ट क्लासला टाकलं असेल तर तुम्हाला त्याला काउंटिंगसुद्धा शिकवायचं असतं. त्याचबरोबर त्याला बिग नंबर देताना, स्मॉल नंबर देताना त्याच्या बुद्धीचा विचार तुम्हाला करायचा आहे आणि त्यानुसार तुम्हाला त्याला अभ्यासक्रम द्यायचा आहे किंवा तुम्ही त्याला पेपर द्यायचा आहे. बरेच पालक काय करतात, त्याच्या अभ्यासानुसारच त्याला शिकवतात, परंतु मला तरी असं वाटतं की पालकांनी स्वतः काही गोष्टी सर्च करून मुलांना एक क्वेश्चन पेपर काढून द्यायचा आणि त्यानुसार तुम्ही तुमच्या मुलांना शिकवायचं असतं. आता मी तुम्हाला सांगणार आहे मॅथमधलं तर पूर्ण गोष्टी समजून सांगण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. जरी तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून नक्की कळवा. आता आपण जाऊया दुसरा विषय म्हणजे मराठी. पहिलीच्या मुलांना मराठी विषय हा असतोच, C B S E pattern असू द्या किंवा स्टेट बोर्डचा पॅटर्न असू द्या, मराठी हा विषय आहे आणि त्याचबरोबर हिंदीसुद्धा आहे. आणि मराठी आणि हिंदीचा विचार करून मी तुम्हाला इथे सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर अ आई हे बेसिक झालं, परंतु आता मुलांना बारा खडी, ज्याला आपण चौदा खडीसुद्धा म्हणतो, तर ते त्यांना शिकवायचं आहे. त्याचबरोबर मुलांना शब्द अर्थ वाचायला लावायचे आहे, तर शब्दांचा अर्थ समजून सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. शब्दांमध्ये पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, पहिला उकार, दुसरा उकार, एक मात्रा, दोन मात्रे, एक काना एक मात्रा, एक काना दोन मात्रे, अशा सर्व शब्द त्याला तुम्हाला शिकवायचे असतात. तर बालभारतीचं पुस्तक आहे जे आपण बालपणी वापरलं होतं तेच आता मुलांना द्यायचं आहे आणि मुलांकडून छोटे छोटे शब्द वाचून घ्यायचे आहेत. छोट्या छोट्या गोष्टींचे पुस्तकं बाजारामध्ये अवेलेबल आहेत, तर ते खरेदी करायचे आहेत आणि मुलांना त्यांना वाचायला त्याची सवय लावायची आहे. त्याचबरोबर तुम्ही अजून एक करू शकता की जसं की तुम्ही मुलांना एखादा शब्द सांगू शकता, अजय अभ्यास कर. अभ्यास हा जोड शब्द झाला, परंतु जसं की अभय सरळ बस, अभय पाडे पाठ कर असं जे आपण त्याला सांगायचं आहे आणि त्यांनी ते लिहिण्याचा प्रयत्न करायचा आहे. याने काय होणार आहे की मुलांना मराठी वाचायलाही सोपी जाणार आहे, त्यांना न बघता लिहिताही येणार आहे आणि मुलांच्या काही गोष्टी चुकतात याच्याकडेही तुमचं दुर्लक्ष होणार नाही. त्यामुळे मराठीमधल्या ह्या बेसिक कन्सेप्ट आहेत ज्या पूर्ण करायच्या आहेत. तुम्हाला श शाळेबरोबरच चालायचं आहे, परंतु एक पाऊल जर तुम्ही पुढे चाललात तर नक्कीच तुमचा मुलगा तुमच्या शाळेमध्ये किंवा वर्गामध्ये ब्राईट असणार आहे, याच्याकडे लक्ष ठेवा. आता जसं मी तुम्हाला मराठीचं सांगितलं अगदी तसंच हिंदीचं सुद्धा आहे. किंवा चित्र बघून त्यांना शब्द लिहायला लावायचे आहेत. आपण वेगवेगळे चित्र त्याला काढायचं आहे, घराचं चित्र किंवा अननसाचं चित्र, एखादं गाडीचं चित्र काढायचं आहे, टी व्हीचं चित्र काढायचं आहे आणि चित्र पाहून त्याला ते शब्द लिहायला लावायचं आहे किंवा तुम्ही शब्द सांगायचा आहे आणि त्यांना लिहायला लावायचं आहे. अशाही गोष्टी तुम्ही मराठीमध्ये करू शकता आणि सेम तुम्ही हिंदीमध्ये सुद्धा करू शकता. नंतरचा विषय आहे, सब्जेक्ट आहे तो म्हणजे इंग्लिश. आणि बऱ्याच पालकांना असंच वाटतं की माझ्या मुलाला इंग्लिश येणं खूप महत्त्वाचं आहे. साहजिकच आहे, सी बी एसला पॅटर्न टाकलेला आहे, आपण मुलगा इंग्लिश मिडियमला आहे तर इंग्लिश यायला हवी. परंतु इंग्लिश येण्यासाठी पालकांनीसुद्धा लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या मुलाला इंग्लिशमध्ये कोणत्या गोष्टी समजतात याकडे आधी लक्ष द्या, कारण की जर तुम्ही डायरेक्टली फर्स्ट क्लासला टाकला असेल तर ए बी सी डीपासून त्याची स्टार्टिंग होणार नाही, कारण की सी बी एस सीमध्ये ऑलमोस्ट ह्या गोष्टी शिकवलेल्या असतात. आता त्याला शब्द अर्थांची गरज असते, प्रत्येक शब्द फोडायचे कसे, वाचायचे कसे हे मुलांना शिकवलेलं जात असतं क्लासमध्ये किंवा शाळेमध्ये. तर तुम्हालासुद्धा तसंच करायचं आहे. एकदा त्याची रिव्हिजन तुम्हाला घ्यायची आहे, त्याला वन त्याला ए बी सी डी लिहायला लावायची आहे, मिसिंग नंबर द्यायचे आहेत, मिसिंग लेटर तुम्हाला द्यायचे आहेत, जॉईन the letters द्यायचे आहेत. आणि आणि त्याच्यामध्ये जर तुमचा मुलगा पास झाला किंवा तुम्हाला जर वाटलं की माझ्या मुलाला ह्या सगळ्या गोष्टी येतात, तर तुम्ही आता त्याला साऊंड शिकवायचे आहेत. जसं की अ चा साऊंड ए आहे, क चा साऊंड सी आहे, ख चा साऊंड के एच आहे, त्याला हे साऊंड शिकवायचे आहेत व त्यानंतर तुम्ही त्याला इंग्लिशला ट्रेनिंग करायचं आहे किंवा तुम्ही त्याच्यासाठी क्लाससुद्धा लावू शकता. जर पालकांना ह्या गोष्टी जमत नसतील, बेसिक जमत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती अनेक व्हिडिओ आहेत की मुलांना कशा पद्धतीने इंग्लिश शिकवायचं आहे, बेसिक कन्सेप्ट कशा पूर्ण करायच्या आहेत, यावरती ऑलमोस्ट व्हिडिओ आहेत यूट्यूबवरती, तिथे जाऊन तुम्ही ते त्याच्यानुसार सुद्धा त्याची रिव्हिजन घेऊ शकता. आता त्यानंतर तुम्हाला साऊंड अँड, ॲट असे सुद्धा साऊंड असतात, तर तुम्हाला ते सुद्धा त्याला सांगायचं आहे. जसं की for example C A T cat, A T at म्हटलं जातं, पण क ला सीला क म्हटलं जातं, हे त्याला माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. मग C A T cat, B A T bat, M A T mat असे जे शब्द असतात तर ते त्याला शब्द सांगायचे आहेत किंवा त्याच्याकडून ते प्रॅक्टिस करून घ्यायचे आहेत, रायमिंग वर्ड्स घ्यायचे आहेत. त्याचबरोबर त्याला मॅच the pairs द्यायचे आहेत. वेगवेगळे चित्र काढूनसुद्धा तुम्ही मुलांना मॅच the pairs करू शकता. Bat, cat, mat, fan, man, pad असे जे शब्द असतात, टॅग असे वेगवेगळे चित्र तुम्हाला त्याला काढायचे आहेत. त्याच्याभोवती त्याला शब्द द्यायचे आहेत आणि त्याला त्या मॅच करायला लावायचे आहेत आणि बरोबरच त्याला ते शब्दसुद्धा वाचायला लावायचे आहेत. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपण इंग्लिशमध्ये सुद्धा मुलांकडून करून घेऊ शकतो. डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर प्लीज कमेंट्समध्ये कमेंट्स करा. डिटेल व्हिडिओसुद्धा बनवण्याचा छोटासा प्रयत्न मी नक्कीच करेल. आता नंतर ई व्ही एसमध्ये, तर ई व्ही एसमध्ये सुद्धा तुम्हाला त्याला इंग्लिश येणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की ई व्ही एस हा पूर्ण विषय इंग्लिशमध्येच आहे. त्याच्यामुळे त्याला जर इंग्लिश आलं तर नक्कीच ई व्ही एसचं सुद्धा तुम्हाला समजणार आहे. तर ई व्ही एसमध्ये कशा पद्धतीने शिकवायचं आहे याच्यावरचा व्हिडिओ नेक्स्ट मंथमध्ये येईल किंवा नेक्स्ट पुढच्या व्हिडिओमध्ये येईल, कारण की ऑलरेडीच व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. तर I hope मैत्रिणींनो तुम्हाला समजलं असणार आहे की मुलांना कशा पद्धतीने आपण घरच्या घरी शिकवायचं आहे. शाळा सुरू झालेल्या आहेत आणि बरेच पालकांना हाच प्रश्न पडतो की मुलांना मला कसं शिकवावं हे समजत नाही. क्लास जॉईन केला तरीसुद्धा मुलांचे मार्क्स कमी येतात. शाळेमध्ये माझा मुलगा हुशार आहे परंतु त्याला मार्क्स कमी येतात. तर हे कशामुळे होतं? जेव्हा आपण मुलांकडे दुर्लक्ष करतो किंवा आपण वैयक्तिक मुलांकडे अभ्यासाकडे लक्ष देत नाही तेव्हाच मुलांना ह्या गोष्टी अवघड वाटतात. तुम्ही मुलांना हसत खेळत शिकवा आणि नक्कीच तुमच्या मुलांमध्ये प्रगती झालेली तुम्हाला दिसणार आहे. तर I hope मैत्रिणींनो व्हिडिओ नक्कीच आवडलेला असणार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि pradnya's Marathi गृहिणी या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.